नमस्कार मंडळी, मी मुग्धा वैशंपायन.
नमस्कार, मी प्रथमेश लघाटे. मंडळी, चतुरंग प्रतिष्ठान सुवर्ण महोत्सव सांगता सोहळा येत्या अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला दुपारी चार ते दहा या वेळामध्ये यशवंत नाट्य मंदिर, दादर माटुंगा येथे संपन्न होणार आहे. दोन्ही दिवस अतिशय दिग्गज कलाकार या अ, महोत्सवामध्ये आपली कला सादर करणार आहेत आणि उपस्थिती अ, दर्शवणार आहेत. या महोत्सवामध्ये दिनांक एकोणतीस सप्टेंबरला रात्री आठ ते दहा या वेळामध्ये मी, मुग्धा आणि शमिका भिडे आम्ही परफॉर्म करणार आहोत. आमच्या कार्यक्रमाचं नाव आहे, संकल्पना आहे ओठांवरची आवडती गाणी. या नावातच सगळं आहे. आपण रोज जी गाणी गुणगुणतो, आपल्याला जी गाणी अतिशय आवडतात ती गाणी आम्ही या अ, कार्यक्रमामध्ये गाणार आहोत. आणि अ, या कार्यक्रमाची वेळ आहे म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला रात्री आठ ते दहा, यशवंत नाट्य मंदिर, दादर माटुंगा.
या दोन्ही दिवसांच्या कार्यक्रमांचा सीझन पास तिकीट खिडकी डॉट कॉम वरती अ, या कार्यक्रमाची तिकीट विक्री सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे काउंटर तिकीट सुद्धा यशवंत नाट्य मंदिरला सुरू झालेलं आहे. त्यामुळे मी दादर माटुंगा आणि आसपासच्या सगळ्या रसिक मंडळींना खूप मनापासून विनंती करते की लवकरात लवकर तिकीट खिडकी डॉट कॉम वरती जाऊन किंवा काउंटर पास घेऊन काउंटरवरचं तिकीट काढून या कार्यक्रमाला खूप खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
Yes.
आपण नक्की भेटूया.
Yes, thank you.
Thank you.